श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकोणनव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण त्रयोदशी, शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे त्रेपन्न, दिनांक सतरा दहा एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग आठ. या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही भक्तांनी कधीही दुसऱ्याच्या सुखाची तुमच्या सुखाशी तुलना करू नका. प्रत्येकाच्या सुखदुःखात फरक हा असतोच. साधे रस्त्याने जाताना पहा, सर्व माणसे काही सारखीच चालत नसतात. सारखे त्यांचे लेफ्ट राईट असे चालूच असते. मी देवाजवळ कधीच काहीही माझ्यासाठी मागत नसतो, तसेच तुमच्याकडेही मी माझ्यासाठी कधीही काही मागत नसतो. तुम्ही जी सेवा करीत असता ती परमेश्वर चरणी पोहोचत असते. पृथ्वी व इतर सर्व ग्रह हे सूर्यापासून निर्माण झालेले आहेत. त्या सर्वांना ठराविक मर्यादेपर्यंत आयुष्य आहे. ती मर्यादा पूर्ण झाली की ते ग्रह नष्ट होणार आहेत. काळाचा महिमा असाच आहे. पुन्हा काही काळाने असेच परत परत घडत राहणार आहे. मनुष्याची प्रगती त्याला बुद्धी व मन असल्यानेच होत असते. मानवाला मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात्कारी माणसे जन्माला येतात. हिरण्यकश्यपू, कंस, कौरव हे या शक्तीविरुद्ध वागले व स्वतःचे अस्तित्व दाखवू लागले, म्हणूनच ते स्वतःच्याच नाशास कारणीभूत ठरले. मनुष्य जन्मात तुम्ही कर्तव्य करीत राहिलास तुमच्या सर्वांच्या जन्माचे सोने होईल. मनुष्याच्या मागे कर्म असेल तरच तो सावध असतो. हिंदू धर्म हा एक सामायिक धर्म आहे. त्यामध्ये विशाल अर्थ भरलेला आहे. सर्व देवतांना या धर्मात पूजनीय मानतात. पूजा जो करील त्याला हिंदूच म्हणावे लागेल. इथे चार ते पाच प्रकारे पूजा करीत असतात. मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध हे निराकाराला मानतात. जैन धर्मात सध्याच्या काळात त्याचे गुरु फक्त जैन असतात. आता जैन समाज पहिल्याप्रमाणे राहिला नाही. ते जैन लोक मूळ सूर्य उपासक आहेत. मूळ शब्द जिन आहे, त्याचा अर्थ षड्रिपूंना जिंकणे.
पारशी लोक हे अग्नीचे उपासक असतात. अग्नी ही हिंदूंचीच देवता आहे. त्यामुळे कालांतराने हिंदू धर्मात पारशी व बौद्ध एकत्र येऊन मिळतील. सुमारे नव्वद वर्षांच्या काळानंतर बहुसंख्य मुसलमानही हिंदू होतील. थोडीफार बडवी मंडळी बाहेर राहतील, परंतु कालांतराने तेही हिंदू धर्म स्वीकारतील. ख्रिश्चनांशी वाद होतील व नंतर तेही पुढे हिंदू धर्म स्वीकारतील. इस्लाम धर्म फक्त चुका दाखवण्यासाठी निर्माण झाला आहे. पूर्वी ऋषी मुनींच्या काळी वेदाचे वाद होते, परंतु त्यांच्या देवता संलग्न होत्या, त्यामुळे त्यांच्यात वाद झाले नाहीत. समाजात दोन्ही प्रकारची माणसे असतात, एक कर्मकांड करणारे व दुसरे कर्मकांड न करणारे. सर्वांनी आपल्या योग्यतेप्रमाणे आपला धर्म पाळावा. अज्ञानी लोकांनी तो निदान मानावा व त्यावर श्रद्धा ठेवावी. ज्ञानी लोकांनी धर्म आपल्या आचरणात आणावा. गुरु असलेल्या व्यक्तींनी धर्माचे आचरण करून धर्म समजून घ्यावा. ईश्वर सत्य आहे हे लक्षात ठेवणे.
निदान मनात भाव तरी तसे ठेवावेत.
हल्ली समाजात ज्यांच्या ठिकाणी ज्ञान आहे त्यांचे विचार ऐकायस मिळत नाही. अशा लोकांनी लोकांच्यात जाऊन व्याख्याने दिली पाहिजेत. हल्ली त्यागातून कष्ट केलेल्या व्यक्तींना प्रसिद्धी मिळत नाही. आपल्या धर्माविरुद्ध कोणीही कधीही बोलू नये. सतत कर्म करीत राहा. कर्म ज्ञानाच्या मार्गाने करा. रस्त्यावर चालणाऱ्यांसाठीही डावा उजवा नियम असतो. कर्म कराल त्याला प्रसिद्धी देऊ नका. लोकांचे लक्ष तुमच्या आचरणाकडे असते. एखादा मद्यपी रस्त्यातून चालत असेल तर त्याच्या वेडे वाकडे चालण्याकडे सगळ्यांचे लक्ष असते. आपले वागणे इतके चांगले पाहिजे की ते समोरच्या माणसांच्या मनावर ठसले पाहिजे. त्यालाच गुरुभक्तीचे उत्तम लक्षण समजले जाते. माता, पिता व गुरु यांचे ऋण प्रत्येकावर असते. सध्या भारतात तेहतीस कोटी देव व तीस कोटी दैत्य असे प्रमाण आहे. तुम्ही ईश्वरावर टीका करणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका.
त्याच्याशी तुम्ही माणुसकीने वागून संबंध तोडून टाका.
प्रत्यक्ष वाद घालून संबंध तोडू नका, कारण तेवढा वाद करणे तुम्हाला शक्य नाही. तुमच्या वागणुकीवरून तुम्ही कोणाचे म्हणजे कोणत्या गुरूंचे शिष्य आहात हे लोकांना कळायला पाहिजे. काही विद्वान हल्ली सर्व धर्माचे संकलन करून धर्मकोश तयार करतात व सरकार त्यांचा सत्कार करते. अशा संकलन कार्यात स्वतःची बुद्धी कधी नसते. खरे पाहता धर्मासाठी त्याग व कष्ट केलेल्यांचे सत्कार करणे उचित होईल.
राजकारणी माणसं नेहमी राजकारणात संन्यास घेण्याची भाषा बोलत असतात, परंतु तसे कधीच करत नाहीत. लोकही त्यांना व्याख्यानाला नेहमी बोलवीत असतात, त्यामुळे काहीही देवाविषयी बोलत असतात. मर्कटाला मद्य पाजल्यावर ते जसे वागेल तशीच यांची वागणूक तेव्हा असते. अयोध्येत रामजन्म कुठे झाला याबद्दल सध्या वाद चालू आहे, परंतु या वादामागे राजकारणाचाच वास आहे. रामजन्माच्या वेळी अयोध्येत तिथे इतर माणसेही होतीच. ती माणसे रामजन्माच्या कथा पुढील पिढ्यांना सांगत आल्याने मनुष्य पुराव्यावरूनच हे सिद्ध होते की रामजन्म तिथेच झाला आहे. रामजन्माची ही अयोध्याभूमी तसे पाहिले तर शापितच भूमी आहे. श्रीरामाच्या जन्मापासून तिथे संकटे निर्माण झाली आहेत. आतापर्यंत तिथे मंदिर बांधण्यासाठी कित्येक वर्षे वाद चालूच आहेत, परंतु ते अजून शक्य झाले नाही. भविष्यात इथे मंदिर जरूर होईल, परंतु सध्या एवढ्यात होईलसे दिसत नाही. निदान दहा वर्षांचा काळ बहुधा जाईल असे वाटते. राम मंदिर बांधण्यासाठी अयोध्येत कारसेवा सुरू आहे. कारसेवा म्हणजे अनेकांच्या हाताने सेवा घडणे, त्याला कारसेवा असे म्हणतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.